सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फेरीवाला धोरण राबविण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेने शहर फेरीवाला समितीची स्थापना केली आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त प्रशांत खांडकेकर यांनी दिली. फेरीवाला धोरणानुसार प्रभाग आणि शहर स्तरावर समितीची स्थापना करण्यात आली आहे. शहर समितीमध्ये आयुक्त हे अध्यक्ष असून पोलीस आयुक्त, वाहतूक पोलीस उपायुक्त, प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी, नगररचना विभागाचे उपसंचालक, एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता, महापालिका आरोग्य कार्यकारी अधिकारी सदस्य आहेत. इतर प्रवर्गात संघटनांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक आदींचा समावेश आहे. विशेष निमंत्रित म्हणून एस टी महामंडळ, मध्य रेल्वे, सार्वजनिक बांधकाम विभागांचे प्रतिनिधी यांचा समावेश आहे. प्रभाग स्तरावर प्रभाग अधिकारी समितीचे अध्यक्ष असतील. खांडकेकर म्हणाले, प्रभाग समितीच्या शिफारसीनंतर शहर समिती निर्बंध विरहित फेरीवाला क्षेत्र, निर्बंधसह फेरीवाला क्षेत्र आणि ना फेरीवाला क्षेत्राची निश्चिती करेल. तेथील फेरीवाल्यांना विद्युत पुरवठा, पिण्याचे पाणी आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच भांडवलासाठी मदत, विमा संरक्षण, आरोग्य तपासणीचा लाभ देणार आहे. सर्वोच्च न्यायालय आणि राज्य सरकारच्या आदेशानुसार शहरातील प्रमुख चौक, चौकापासून शंभर मीटर, शाळा, महाविद्यालय आणि धार्मिक स्थळे यांच्यापासून शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरावर हॉकर्स झोन स्थापण्यात येणार आहे.